त्र्यंबकेश्वर शहरातील तरुण, उत्साही आणि धडाडीचा कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले बंडू बाबूराव खोडे यांनी त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांनी प्रभागातील प्रत्येक नागरिकांशी दृढ नाते जडवले असून समाजातील सर्व घटकांमध्ये त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांच्या सुखादुःखात तत्परतेने धावून जाणारे, समस्यांवर तोडगा काढण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारे आणि सामाजिक उपक्रमांमध्ये अग्रस्थानी असलेले खोडे हे अनेक वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्य करीत आहे. जनतेचा वाढता पाठिंबा आणि कार्यकर्त्यांचा आग्रह लक्षात घेता खोडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून उमेदवारीची मागणी केली आहे. पक्षाने जर मला संधी दिली तर प्रभाग क्रमांक 5चा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार असून नागरिकांच्या विश्वासाला निश्चितच पात्र ठरेन, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
आपण उमेदवारी अर्ज केलाय, काय सांगाल, कुठल्या प्रभागातून इच्छुक आहात?
मी प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जमाती आज राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला आणि मी पक्षाकडे मागणी पण केलेली आहे. आमचे ज्येष्ठ नेते, शहराचे शहरप्रमुख सन्माननीय सुरेश तात्या गंगापुत्र यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माझे सर्व मित्र सहकारी यांच्या उपस्थितीत आमचे मार्गदर्शक मोहन लोहगावकर, मनोज थेटे, मंगेश दिघे, योगेश दिघे या सर्वांच्या नेतृत्वाखाली आणि प्रभागातील सर्व लोकांच्या विनंतीचा मान ठेवून मी सर्व लोकांना सूचित करतो आणि नम्र विनंती करतो की मी प्रभाग क्रमांक 5मधून उमेदवारी करत आहे आणि पक्षाकडं, राष्ट्रवादी पक्षाकडं मी मागणी पण केलेली आहे. तरी सर्वांनी माझा विचार करावा आणि मी जास्तीत जास्त मला मताधिक्याने निवडून द्यावं असं सर्वांकडे मी विनंती करतो आणि माझा उमेदवारी अर्ज आज दाखल केला असं सर्वांना सूचित करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.